बन डोसा बनवूया. लगेच होणारा पौष्टिक, मुलांच्या डब्याला पाहिजे असेल तर मुलं लगेच नाश्ता मागितले तर 1 तास 1.5 तासही भिजून होतं लगेच. या ठिकाणी बघा, मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, त्याच्या निम्म तांदूळ, त्याच्या निम्म उडीद डाळ आणि एक चमचा मेथी हे घातलेलं आहे. आता कसं आहे सांगते, मूग जेवढं तुम्ही घ्या त्याच्या निम्म तांदूळ घ्यायचं, त्याच्या निम्म उडीद डाळ घ्यायचं. आता मी हे जवळजवळ 1-2 तास झालं माझं भिजलेलं आहे. आता हे काय करूया, प्रथम हे बारीक करून घेऊया. मी 2-3दा धुवून भिजत घातले होते. आता प्रथम काय करूया, हे डोशाचं पीठ आपण जसं बारीक करतो ना तशा पद्धतीनं बारीक करूया. एकदम लहान मुलांना पौष्टिक आहे. याच्यामध्ये दही घालूया. ताक असेल तर तुम्ही ताक घालू शकता किंवा दही नसेल तर काय प्रॉब्लेम नाही, असंच केलं तरी चालतं. आता हे थोडंसं पाणी घालून आपण जे डोशाला बॅटर तयार करतो ना तशा पद्धतीने तयार करून घेऊया. हे पहा, या ठिकाणी मी असं बारीक करून घेतलेलं आहे. जसं आपण रेग्युलर तांदळाचे वगैरे डोसे करतो ना तशा पद्धतीनेच हे करायचं आहे. आता या ठिकाणी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी चालतं. कोथिंबीर आणि बारीक असं मिरची चिरून घेतलेली आहे. थोडी बारीकच करा, म्हणजे ती खाताना हे होणार नाही आहे, तिखट लागणार नाही एकदम. म्हणजे छोटी छोटी केली तर एवढा प्रॉब्लेम येत नाही. मग आता मी याच्यामध्ये घालते. याच्यामध्ये टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घाला, तीळ घाला 1-2 चमचे आणि जिरे 1 चमचा. आता हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी वाढवू शकता याच्यामध्ये. आता तुम्ही मीठ वगैरे चेक करू शकता. याच्यामध्ये टोमॅटो वगैरे शिमला मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मुलांना नाश्त्याला देण्यासाठी खूप चांगला आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, कारण हे पीठ आपण भिजवलेलं नाही आहे, म्हणजे आंबवलेलं नाही आहे, त्यामुळं बन डोसा करायचा आहे, त्यामुळे तो थोडा जाड असतो. जर तुम्ही सोडा नाही घातला तर मग ते कसं होणार, आत पीठ तसंच राहणार, फुगणार नाहीये. मग थोडासा तुम्ही अर्धा चमचा घालू शकता, जास्त घालू नका. हे पहा, एक अर्धा चमचा एवढं चालतं घाला.
आता हे बॅटर चांगलं मिश्रण हलवून ठेवायचं. एक 10 मिनिटं असंच ठेवूया आपण याला. ज्याच्यामध्ये जर तुम्हाला गडबड असेल तर काय प्रॉब्लेम नाही, असं करू शकता. कारण याच्यामध्ये आपण जे तांदूळ, मुगाची डाळ, उडीद डाळ लगेच भिजते, पण तांदूळ कसं आहे लवकर भिजत नाहीये ना. मग आपण बारीक केलं सोडा, पण एक 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी असंच ठेवूया. आणि पुन्हा 10 मिनिटांना आपण काय करूया. मला म्हणजे वेळ आहे म्हणून, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही लगेच झटपट केला तरी चालतं. एक 10 मिनिटं झाले ते पीठ पण माझं फुगलेलं आहे सोडा घातल्यामुळं. आता बन डोसा करायचं म्हटलं की हे जे तडका पात्र आहे हे थोडंसं मोठं लागतं, हे माझं लहान आहे त्यामुळे मी तव्यातच करणार आहे. माझ्याकडं डोस्याचा तवा आहे त्याच्यामध्ये करणार आहे. बन डोसा म्हटलं हे जे तुमचं जर मोठं असेल तर याच्यामध्ये तुम्ही करू शकता, म्हणजे बरोबर त्या आकाराचा तो होतो. आता तवा चांगला तापू दे. हे पहा, तवा चांगला गरम झालेला आहे. आता काय करायचं सांगते, त्याच्यावर असं 1-2 चमचे तेल घालायचं. हे तेल पसरलं नसलं पाहिजे. थोडासा मी याला आधार देते इथं, म्हणजे हे व्यवस्थित राहील. हा, हे पहा, हे तेल असं दिसतंय का? हे पहा, हे असं तेल. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, कढीपत्ता आणि थोडे तीळ घालायचे आणि आता याच्यावर मी आपणाला बन डोसा बनवायचा आहे, त्यामुळे छोटा छोटा करावा लागतो. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं. हे चिकटणार नाही. आणि आता गॅस मिडियम करायचा, म्हणजे चांगलं आतून भाजलं पाहिजे.
बघूया. आता याच्यावर काय करायचं, तेल सोडायचं. अशा पद्धतीने आता हा चांगला भाजून घ्यायचा. गॅस मिडियमच ठेवा, म्हणजे आतून चांगला फुलला जातो तो. मुलांना डब्याला द्यायला वगैरे. तेल पसरलेलं आहे ते मी कमी करते. आता याच्यावर काय झाकायची गरज नाही आहे, गॅस मिडियमच ठेवा. चांगला भाजल्यानंतर काढूया. हे पहा, या ठिकाणी आपला बन डोसा तयार झालेला आहे. हे पहा, त्याच्यावर कढीपत्ता वगैरे, तीळ वगैरे खायला पण खूप छान लागतं आणि दिसतं पण खूप छान. बघितल्याबरोबर मुलं तुमची खाणार. आता आपण हा काढून दुसरा करू. गॅस बारीक करायचा आता, कारण तीळ जे आहे ते उडतात. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. पहिला कढीपत्ता घाला, म्हणजे तीळ लगेच टाकली की लगेच आपण त्याच्यामध्ये बॅटर टाकायला लागतं, उडायला चालू होतं लगेच. मी या ठिकाणी दीड दीड पळी घेतलेली आहे.
गॅस मिडियमच आहे. हे पहा, या ठिकाणी आपले असे बन डोसे तयार झालेले आहेत. मी या ठिकाणी 4 केलेले आहेत. हे पहा, 1, 2, 3 आणि 4. आणि आणखीन एक तुम्हाला दाखवते, मी याच पिठाचे आप्पे सुद्धा आता तयार केले. हे पहा, हे पहा, याच पिठाचे खूप छान झाले. हे बघा, अप्रतिम लागतात, करून बघा. पौष्टिक आहे मुगाची डाळ असल्यामुळे, आणि आपण याच्यामध्ये जास्त काय असं हे घातलेलं नाही आहे, त्यामुळं मुलांना बांधणं वगैरे असं काही होणार नाही आहे. आणि ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास आहे त्यांना पण काही त्रास होणार नाही आहे. हे बघा, या ठिकाणी हे आपले आप्पे पण तयार आहेत आणि बन डोसे सुद्धा तयार आहेत. आणि माझ्याकडे खोबऱ्याची चटणी सुद्धा तयार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी केलेलं आहे. हे बघा, हे आप्पे ह्या खूप आतून बघा खूप छान गरम आहेत एकदम. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.